चाकूर अहमदपूर तालुक्यातील युवा कार्यकर्त्यांचा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश. अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपेक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चाकूर व अहमदपूर तालुक्यातील युवक कार्यकर्त्यांनी हनुमंतवाडी येथील संपर्क कार्यालयात उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आज जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी उत्तमराव वाघ यांनी विविध गावातील कार्यकर्त्यांना उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश दिला. सर्व प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे उत्तमराव वाघ यांनी स्वागत करून आगामी काळात उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या पाठीमागे सर्वांनी राहावे अशी सदिच्छा व्यक्त करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी चाकूर बाळू स्वामी, प्रवीण शेटे, शैलेश नाकाडे, शिंदगी खुर्द, संभाजी वाडगावकर, शादुल खाजामिया मिर्झा, सदाशिव धुळगुंडे, वैजनाथ धुळगुंडे, पांडुरंग देवकते, हनुमंत धुळगुंडे, मन्मथ राऊतराव, कैलास धुळगंडे, सागर तिकटे काडकोटी, बबलू हाके मशनेरवाडी अंधुरी, रुपाली कांबळे, सोनाली सावंत, सुनीता परतवा, घरीबाई बने, महानंदा गुंढे, अनिता कांबळे, विठाबाई कांबळे, रेखा पवार. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे.